जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Vedant Editing एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो एकदम जबरदस्त आहे, त्या बीटमार्कवरती झालेला आहे. तर व्हिडिओला लाईक प्रत्येकाने करा. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या Vedant Editing यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे इंस्टाग्राम trending reels editing शिकत असतो आणि आपण अलाइट मोशनमधले सगळे बीटमार्क आहे ते देत असतो. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एक पासवर्ड आहे, तो पासवर्ड पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे. तो व्हिडिओमधला पासवर्ड बीटमार्कला टाकायचा आहे, मगच ओपन होईल मित्रांनो. तर सोबतच मित्रांनो, आजच्या व्हिडिओला जो लागणार आहे बीटमार्कचं लिंक आहे मित्रांनो, तो आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल मित्रांनो. चला मित्रांनो, जरा न वेळ घालवता आपण आपल्या आज व्हिडिओला सुरुवात करूया.
देवा तू एक, देवा तू एकदा ऐक, तिला सांगशील का? या पागल.
तर सर्वात पहिल्यांदा मित्रांनो, आपल्या टेलिग्राम चॅनलवरून अलाइट मोशन हा ॲप पिन केलेला आहे, तो डाउनलोड करून घ्यायचा मित्रांनो. डाउनलोड करून घेतल्यानंतर त्यानंतर अलाइट मोशन हा ॲप ओपन करून घ्यायचा आहे. त्यानंतर ओपन केल्यानंतर सर्वात पहिल्यांदा तर मित्रांनो, तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमधून आयतं जे बीटमार्क आहे तो ओपन करून घ्यायचा मित्रांनो. त्या बीटमार्कला पासवर्ड आहे मित्रांनो, त्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल मित्रांनो. तो ओपन करून घेतल्याच्या नंतर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे तो बीटमार्क आहे मित्रांनो. देवा तू एकदा सांगशील का पाहशील का हे सॉन्ग आहे मित्रांनो. सगळे इमोजी बिमोजी सगळे ॲड केलेलं आहे मित्रांनो. तर तुमचा फोटो लावण्यासाठी मित्रांनो इथे स्टार्टला यायचं आहे मित्रांनो. त्यानंतर एकदम खाली जायचं आहे मित्रांनो. इथे ग्रुप्स आहेत मित्रांनो, इथे ग्रुप अँड मास्क 1 इथे या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर एडिट ग्रुपवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे दिसून जाईल मित्रांनो. त्यानंतर आपल्या इथे फोटो आहे मित्रांनो, इथे क्लिक करून कलर अँड फिलवरती क्लिक करून फोटोवरती क्लिक करून तुमचा फोटो ॲड करून घ्यायचा मित्रांनो. तर मी मित्रांनो शुभम दादाचा फोटो ॲड करून घेतो मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, बरोबर इथे सेट करून घ्यायचं मित्रांनो. हार्टच्या मध्ये या सेट केल्यानंतर ना बॅक यायचं आहे मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, ग्रुप ॲड होऊन जाईल मित्रांनो. त्यानंतर ना दुसऱ्या ग्रुपवरती, तिसऱ्या ग्रुपवरती, चौथ्या ग्रुपवरती, पाचव्या ग्रुपवरती, सहाव्या ग्रुपवरती, सातव्या ग्रुपवरती, आठव्या ग्रुपवरती तुम्ही सगळं ग्रुपवरती तुमचे फोटो ॲड करून घ्यायचे आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, सगळ्या ग्रुपमध्ये तुमचे फोटोज ॲड करून घेतल्यानंतर ना मित्रांनो, तर इथे एकदम खाली स्क्रोल करायचं आहे. त्यानंतर ना इथे सॉन्गच्या वरी एक हे सॉन्ग आहे बघू शकता. त्यानंतर ना इथे वरी एक फोटो दिसत आहे, ते क्लिक करून फोटोच्या लेअरवरती क्लिक करून एडिट कलर अँड फिलवरती क्लिक करून ते तुमचा फोटो चेंज करून घ्यायचा आहे मित्रांनो. फोटो घेतल्यानंतर ना फोटो सेट करून घ्यायचा मित्रांनो. इथे मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन अशा प्रकारे सेट करून घ्यायचा मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, सेट केल्यानंतर ना बॅकला. तर मित्रांनो, ग्रुपमध्ये आणि बॅकग्राऊंडचा फोटो ॲड करून झालेला आहे मित्रांनो. त्यानंतर इथे पुढे तुमचा फोटो ॲड करण्यासाठी मित्रांनो इथे डबल बीट्सवरती शेक इफेक्ट सगळं आयतं आहे मित्रांनो. फक्त तुमचा फोटो ॲड करायचा, एक लाईक नक्कीच करा. फोटोच्या लेअरवरती क्लिक करायचं मित्रांनो. फोटोच्या लेअरवरती क्लिक केल्यानंतर ना इथे कलर अँड फिलवरती क्लिक करून तुमचा फोटो इथे देखील ॲड करून घ्यायचा आहे मित्रांनो. करून घेतल्यानंतर ना इथे ते वरी 3 डॉटवर क्लिक करून त्यानंतर ना कलर अँड नाही फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करायचं. त्यानंतर ना सगळे फोटोज माझ्या फोटोच्या जागी तुमचे फोटोज ॲड करून घ्यायचे आहेत मित्रांनो. फिल कंपोजिशन एरिया नक्कीच करायचं मित्रांनो. तर केल्यानंतर ना आपला व्हिडिओ बनवून रेडी होऊन जाईल मित्रांनो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ रेडी झालेला आहे मित्रांनो. तर हा व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी इथे वरी कोपऱ्यात एक्सपोर्टचं ऑप्शन इथे क्लिक करायचं आहे. एक्सपोर्टवरती क्लिक करून एक्सपोर्ट होऊन जाईल मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर पुढचा व्हिडिओ येईपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.